श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर चला आपण आता आपल्या भागाला सुरुवात करूया, आपल्या एनर्जीला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा मला असं सांगायचं आहे की 2026 आता सुरू होत आहे आणि 2026मध्ये तुमची एनर्जी काय आहे जानेवारी महिन्याची, हे आपण आता बघत आहोत. आणि जानेवारी महिन्यामध्ये तुमची एनर्जी कशी आहे याचा एनर्जी कुठेतरी आपण चेक करणार आहोत आणि ते आपण आता बघूयात. तर सुरुवातीला मला असं वाटतंय की जानेवारी महिन्याच्या किंवा नवीन वर्षाचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष खूप चांगलं जावं, सुखी समाधान भरभराटीचे जाऊ दे. खरं तर सांगायचं तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात मराठमोळी दिवसाची सुरुवात जी आहे ती पाडव्यालाच होत असते आणि आम्हीसुद्धा पाडव्यालाच आपल्या गुढी उभा करून जो आपण सण साजरा करतो तो आपला नवीन वर्ष असतो. आपल्या महाराष्ट्राची किंवा आपली शान म्हणून आपण गुढी उभा करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. आणि <clears throat> मराठमोळ्या माणसाचा हा सण खूप मोठा असतो. तर इंग्रजी महिन्याचा जो वार आहे, नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती या जानेवारी महिन्यापासून असते. तर श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आपल्या एनर्जीकडे वळूया. जानेवारी महिना तुम्हाला कसा जाईल, नवीन वर्षाची एनर्जी तुमच्यासाठी काय असणार आहे, नवीन वर्ष तुम्हाला काय घेऊन येत आहे, जानेवारी महिना तुम्हाला काय देताना दिसत आहे, तर ते आपण बघणार आहोत की तुमची एनर्जी जी आहे ती मिथुन राशीसाठी बघूयात आपण. मिथुन राशीसाठी हा मंथ कसा राहील, मिथुन राशीसाठी हा जो मंथ आहे तो कसा राहील. ओके, मिथुन राशीसाठी जर हा महिना बघायला गेला तर काहीतरी आशावादी, कुठेतरी नोकरी संदर्भ असणे, कुठेतरी फिरायला जाणे, की कुठंतरी नवीन ठिकाणी तुम्हाला सेटल व्हायचं आहे, नवीन वर्षाची सुरुवात किंवा नवीन 2026ची सुरुवात. असं वाटतंय की माझ्या आयुष्याचा एक संकल्प आहे की येणाऱ्या या वर्षामध्ये मी कुठेतरी सेटल होईल, माझं कुठेतरी घर होईल किंवा माझं नवीन बोरवेल होईल किंवा माझी नवीन विहीर खोदायची आहे, ती नवीन विहीर 2026मध्ये माझी होईल. ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्ही करताना दिसताय, कुठेतरी गोल सेटअप करताना दिसताय, कुठेतरी आयुष्याचं सेटलमेंट व्हावं असं तुम्हाला वाटतंय, कुठेतरी नवीन काम मिळावं, बाहेर देशात मी जावं, ह्या 2026मध्ये ते होईल का? सरकारी कामाविषयी तर जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे, सरकारी काम कुठेतरी तुम्हाला लागतंय, जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ती तुम्ही कुठेतरी सरकारी नोकरीसाठी कुठेतरी फॉर्म दिलेले आहेत, परीक्षा दिलेल्या आहेत किंवा आता देणारसुद्धा असशीला जानेवारी मंथमध्ये, त्यात मला सक्सेस मिळेल का किंवा माझी ग्रोथ होईल का, अशा संदर्भात सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. नोकरी संदर्भात हा महिना तुमच्यासाठी स्ट्रॉंग आहे आणि तुमचं हार्ट चक्र ओपन होत आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सेटल होताना दिसत आहेत. तुम्ही स्वतः सेटल होत आहे.
आयुष्यातल्या सगळ्या गोष्टीचा बॅलन्स तुमचा व्यवस्थित क्रिएट होताना दिसतो आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या बॅलन्स होताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. आता पुढची एनर्जी आपण जे चेक करणार आहे ती पैशासंदर्भात आलेली आहे. पैशासंदर्भात तुमच्या आयुष्यामध्ये जर काय बघायला गेलं तर तुम्ही सक्सेस होण्यासाठी किंवा आयुष्यात पुढे ग्रोथ करण्यासाठी किंवा आयुष्यातला जे दरिद्रीपणा किंवा आपली जी परिस्थिती आहे ती कुठेतरी चांगली सुधारावी, आयुष्यात चांगला ग्रोथ व्हावा, आयुष्यातली परिस्थिती चांगल्या स्थिरावरती जावावी, अशासाठी तुम्ही खूप मेहनत घेताय, कष्ट घेताय, जेणेकरून येणाऱ्या काळात मला पैशासंदर्भात कोणता प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. माझं कष्ट कितीही वाढलं तरी पण मला पैसा कमी नाही पडला पाहिजे. ह्या पैशासंदर्भात जर माझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम येत असतील तर माझं सेव्हिंग असावं, आयुष्यात माझं कुठेतरी सेटअप असावं, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी माझ्या कंप्लीट व्हाव्यात, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी तुमचं कष्ट अप्रतिम सुरू आहे. कष्ट खूप करताय तुम्ही, पण त्याचा मोबदला आजवर तुम्हाला मिळत नव्हता. पण ह्या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी दिसते आहे. सरकारी कामं जर काय असतील तर ते सुद्धा कंप्लीट होताना दिसत आहेत. नवीन सुरुवात तुमची काहीतरी या वर्षामध्ये होताना दिसते आहे. येस, म्हटलं ना मी, पैशासंदर्भात हे होप्स, आशा, एक स्वप्न आहे, ड्रीम आहे तुमचं कंप्लीट होण्यासाठी जी मेहनत सुरू आहे. मला जास्त इंट्युशन्स येत आहेत ते सरकारी नोकरीसाठी जास्त आहेत. अतिशय म्हणजे ह्या जानेवारी महिन्यामध्ये तुमची एनर्जी स्ट्रॉंग आहे. सरकारी नोकरी कुठेतरी तुम्ही सेटल होणार आहे. खूप खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग एनर्जी जी आहे ती सरकारी नोकरी, कुठेतरी सेटल होणं, कुठेतरी बिझनेस, करिअर, तुमचं आयुष्याचं सेटअप हे सगळं आता होताना दिसतंय. ह्या जानेवारी महिन्यात तुम्ही एक नवीन संकल्प करताय, तो कुठेतरी पॉझिटिव्ह मार्गाने तुम्हाला घेऊन जाताना दिसतोय. अजून असं आहे की तुम्हाला अबंडन्स असतील, तुमची प्रॉपर्टी असेल किंवा अजून देणं घेणं काय असेल तर ते स्थिरावतंय. तुमच्या जर कायदेशीर गोष्टीमध्ये तुमचं काय सुरू असेल किंवा तुमची जागा, तुमची प्रॉपर्टी, तुमचं कायदेशीर गोष्टीमध्ये काय देवाणघेवाण असेल तर ते कुठेतरी मिटतंय. तुम्ही त्याची मालमत्ता तुमच्या हातामध्ये येते. तुम्ही त्या मालमत्तेचे अधिकारी म्हणून तुमच्या हातात ते तुमच्या मुठीत, तुमच्या अंडरमध्ये, तुम्ही त्या सगळ्या गोष्टी स्वीकारताय, तुमच्या बाजूने निर्णय लागतोय, तुम्हाला त्यातून काहीतरी मिळतंय. अशा काही गोष्टी या वर्षामध्ये, ह्या जानेवारी महिन्यामध्ये दिसत आहेत, जे की सगळं कंप्लीट होताना तुमचं आयुष्य दिसतंय. बघा, हे पण मला सांगावंसं वाटतंय, अचानकपणे इंट्युशन्स आली माझ्या डोक्यामध्ये पटकन, की संततीचा योग जर असेल किंवा तुम्हाला संततीसाठी जर ट्राय करत असाल किंवा तुम्हाला IVF करायचं असेल, नॉर्मल ट्राय करायचं असेल, तर या जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी सूर्याचा किरण तुमच्या आयुष्यात पडताना दिसतोय, जेणेकरून एखादी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये ग्रोथ करेल, आयुष्यात चांगलं काहीतरी घडेल, पॉझिटिव्ह गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यात काहीतरी घडताना दिसतंय. एक अशी उंच उडी तुम्ही आयुष्यात घेताय. घोडा म्हणजे श्वान, श्वान म्हणजे हा खूप पॉझिटिव्ह असतो. हा श्वान म्हणजे आयुष्याची भरारी, आयुष्यात एक नवीन सक्सेस, आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी हे दर्शवत आहे कार्ड, जेणेकरून तुमच्या आयुष्यात आता नवीन गोष्टींचं सुरुवात आहे, अबंडन्स आहे, आयुष्य कुठेतरी चांगल्या मार्गावरती ग्रोथ करत आहे. संततीचा जर योग असेल तुमच्या आयुष्यात किंवा होत नसेल संतती किंवा मुलासाठी काय ट्राय करत असाल तर ह्या मंथमध्ये किंवा ह्या वर्षामध्ये तर नक्कीच तुम्ही मला तर वाटते खूप दिवसापासून ट्राय करत असाल तर हे नक्कीच मुलासाठी तुमच्या आयुष्यामध्ये टावर मुमेंटसुद्धा दिसते. प्रेग्नेन्सीसाठी टावर मुमेंट आलेली आहे, टावर मुमेंट येऊन गेलेली आहे, पण तुम्हाला वाटतं की आता तरी माझं आयुष्य सुधारावं, कुठेतरी मला बॅलन्स व्यवस्थित व्हावा, तर हे पण ते तितकंच आहे की होताना दिसतंय, ते सुद्धा व्यवस्थित बॅलन्स क्रिएट होताना दिसतोय. 2026मध्ये तुमच्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह घडताना दिसतंय, पण आता ही निगेटिव्ह एनर्जी आली त्यामुळे मला अजून म्हणजे वाईट वाटलं थोडं. तर आता ही दुसरी जी एनर्जी आलेली आहे ती मी तुम्हाला व्यवस्थित क्लिअर सांगते. एकतरी तुमच्यामध्ये डिव्होर्सची केस काहीतरी सुरू असेल किंवा थर्ड पार्टीशी डील करत असाल किंवा तुम्हाला पार्टनर तुमचं नको असेल, कायदेशीर गोष्टीत तुम्हाला सुटका पाहिजे असेल, कायदेशीर गोष्टींमध्ये तुम्ही अडकलेला असाल, डिव्होर्स असेल किंवा समोरचा पार्टनर जो आहे तुम्हाला डिव्होर्स देत नसेल किंवा तुम्ही डिव्होर्सला तयार नाही आहे, अशा काही घटना ज्या आयुष्यामध्ये घडल्या आहेत त्या तुमच्या आयुष्यात आता सुरू आहेत. एक टावर मुवमेंट आयुष्यामध्ये येऊन गेलेले आहे. मुलाबाळांचा प्रॉब्लेम आहे किंवा मुलं तुमच्यापासून दुरावलेली आहेत किंवा पार्टनर तुमचा दुरावलेला आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये घडून गेलेल्या आहेत आणि त्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष किंवा या गोष्टीचा काहीतरी निर्णय या महिन्यामध्ये लागेल किंवा या वर्षामध्ये सुद्धा लागू शकतो. हा वर्ष तुमच्यासाठी काहीतरी निर्णय घेण्याचा सुद्धा असू शकते. ज्या मला इंट्युशन्स येत आहेत त्या मी सगळं तुम्हाला क्लिअर सांगणार. व्हिडिओ मोठा झाला तरी होऊ दे, पण मला जे दिसतंय ते मी क्लिअर तुम्हाला सांगत राहीन. तर अजून इंट्युशन्स असे येत आहेत की तुमच्या दोघांमध्ये एक खूप मोठं वादळ निर्माण झालं, थर्ड पार्टीमुळे निर्माण झालं आणि त्या थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुमच्यामध्ये वादविवाद झाला, भांडण झालं, त्यामुळे कायदेशीर गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व झालात. तुम्ही स्वप्नासुद्धा अपेक्षा केली नव्हती की आपण इथपर्यंत जाईल किंवा आपल्या आयुष्यात असं काही घडेल. अशा सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आता घडायला सुरुवात आहे आणि त्या घडता आहेत. तर अजून एनर्जी काय आहे ते आपण बघूयात. <clears throat> बघा, मी मगाशीच म्हटलं की हे थर्ड पार्टी सिच्युएशनमुळेच तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू आहेत आणि इथं पण तेच दिसतंय, थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे. तुम्ही असं कसं आहे माहिती आहे का, आयुष्यात सगळं आहे, सगळं तुम्हाला माहीत आहे, पण तुम्ही करू शकत नाही, काय काहीच करू शकत नाही. तुम्हाला माहीत आहे हे जे घडतंय ते कुणामुळं घडतंय, का घडतंय, कशासाठी घडतंय, थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे, पण हे नाती लागली त्यामुळे तुमचा हात टेकलेत, तुम्ही काही यातून करू शकत नाही, वाद घालू शकत नाही, भांडू शकत नाही. आपलं काहीतरी आपलं कायदेशीर गोष्टीतून मिटावं आणि लवकर आपला मार्ग रिकामा व्हावा ह्या मार्गावरती तुम्ही आता सध्या आहे. आयुष्याला एक ग्रहण लागलेलं आहे, त्यातून तुम्ही लवकरात लवकर सुटका व्हावी हा प्रयत्न करताय. आयुष्य चांगलं जगायचं आहे, चांगलं राहायचं आहे, चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडावा हा सगळा प्रयत्न तुम्ही करत असाल, पण ते होत नाही आहे, घडत नाही आहे. तुम्ही आता स्वतःसाठी विचार करायला सुरुवात झालेली आहे. हार्ट चक्र तुमचं ओपन आहे आता, तर त्या गोष्टींवरती तुम्ही आता कार्य करायला सुरुवात केलेली आहे. चांगली बिग फॅमिली म्हणून तुम्हाला हवी आहे आणि ती लवकर ह्या वर्षामध्ये कदाचित मला असं वाटतंय की एकतरी तुमचं सगळ्या कायदेशीर गोष्टी मिटतील किंवा एकतरी तुमचं दुसरं लग्न होईल किंवा सेकंड मॅरेज होईल किंवा नवीन म्हणजे पार्टनर तुम्हाला जर हवा असेल किंवा ह्या सिच्युएशनपासून जर तुम्ही मुक्त होऊन जर आयुष्याची सुरुवात करणार असाल तर तीसुद्धा होताना दिसते आहे. तर आपण या डेकमधून बघणार आहोत की गणपती श्रीकृष्णांच्या डेकमधून कोणत्या देवतेचा संदेश आहे, कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे जे की तुम्हाला देताना दिसत आहेत. दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे. दत्त महाराजांची सेवा या महिन्यामध्ये करायला विसरू नका. ब्रह्मांडाची साथ तुम्हाला आहे. ब्रह्मांडातल्या प्रत्येक देवतेची साथ तुमच्यावर आहे. प्रत्येकाचा आशीर्वाद देवतांचा तुमच्यावरती आहे. जे काय होतंय ते ब्रह्मांडांनी तुमच्यावरती आशीर्वाद दिलेला आहे किंवा ब्रह्मांडांच्या इच्छेने हे सगळं घडत आहे. स्वामींच्या इच्छेने तुमच्या आयुष्यात घडत आहे. जे काय चाललंय ते स्वामींच्या मर्जीने तुमच्या आयुष्यात चाललेलं आहे. लवकरात लवकर ही सुद्धा परिस्थिती थांबेल. गुरुवारचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. गुरुवारच्या दिवशी गाईला घास द्या किंवा एखाद्या कुत्र्याला भाकरी टाका, चपाती टाका, पोळी टाका, गोड काहीतरी टाका, बर्फी एखादी टाका, बेसनचा लाडू एखादा द्या, गाईला एखादा बेसनचा लाडू जे स्वामींना दत्त महाराजांना आवडतंय त्या गोष्टी त्यांना द्या, जेणेकरून ते फळ तुम्हाला काहीतरी प्राप्त होईल किंवा तुमचं काहीतरी दुष्परिणाम असतील तर ते कुठेतरी थांबेल, कुठेतरी कमी होईल. असं मुख्य जनावरांची कुठे दिसेल तर तुम्ही त्यांना फुल नाही फुलाची पाकळी आपण काहीतरी भाकरीचा तुकडा तरी त्यांच्या तोंडात द्या, एवढं मी सांगू शकते. गणपती बाप्पांचा संदेश काय असू शकतो तुमच्यासाठी?
भविष्याचे वचन काय आहे हे ओळखायला शिका. भविष्याचे वचन काय आहे, भविष्यात काय ठरलंय, काय घडणार आहे, काय आपल्या भविष्याचे वचन काय आहे तर घ्यायला तयार व्हा, सक्षम व्हा. मला ह्या वर्षामध्ये हे करायचं आहे, हे वचन मी या आत्ताच घेत आहे की मला ह्या वर्षामध्ये ह्या ह्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि मला याच मार्गावर चालायचं आहे. कुणी कितीही काही केलं तरी मला माझं माझं ठरलेलं आहे की मला काहीही झालं तरी मला या 2026मध्ये हे अचीव करायचंच आहे. माझं आयुष्य आता इतकं इतकं आहे किंवा मला आता इतकं माझं आयुष्य दिसतंय, तर मला या आयुष्यामध्ये काहीतरी किंवा या 2026मध्ये हे अचीव करायचं आहे. माझ्या भविष्याचं वचन आहे ते मला परिपूर्ण करायचं आहे. हे सगळं तुमच्या माइंडमध्ये यायला पाहिजे. तर आपण आता बघूयात की हा जो कालावधी आहे, जे निगेटिव्ह गोष्टींचा त्रास आहे तो किती दिवसापर्यंत आहे, किती काळापर्यंत आहे, पॉझिटिव्ह आयुष्यामध्ये कधी घडेल. जर ही एनर्जी तुमच्याशी मॅच होत असेल तर पॉझिटिव्ह गोष्टी घडण्यासाठी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सूर्योदयापूर्वी, यस, तुम्ही जेव्हा ठरवणार आहे किंवा जानेवारी महिन्याचा पहिला सूर्य ज्या दिवशी उगवणार आहे त्याच दिवसापासून तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी सुरू व्हायला, बदल व्हायला सुरुवात होणार आहे. आणि नवीन वर्षाची जर सुरुवात तुम्हाला करायचा जर असेल तर मला नक्कीच असं वाटतं की तुम्ही जल अर्पण, सूर्याला जल अर्पण करून, सूर्याला नतमस्तक होऊन, सूर्याचे आशीर्वाद चांगले, सूर्यदेवतांचे चांगले आशीर्वाद घेऊन त्यांना प्रणाम करून त्यांना सांगायचं आहे की देवा, सूर्यदेवता, सगळ्या जगाला तुम्ही प्रकाश देणारे आहात, सगळ्या जगाला किंवा सगळ्या लोकांना तुम्ही एका चांगला प्रकाश देताय, तसंच माझ्याही आयुष्यामध्ये प्रकाश पडू दे, माझ्या निगेटिव्ह गोष्टी लांब जाऊ दे, पॉझिटिव्ह गोष्टी माझ्या आयुष्यात येऊ देत. अशा काही गोष्टी आहेत ते तुम्ही सूर्यदेवतांना मनापासून कळकळीची प्रार्थना करा. नक्कीच सूर्यदेवांची एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्यामध्ये क्रिएट होईल. आयुष्यात एक काहीतरी चांगलं होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर आपण दुसरी एनर्जी जी बघणार आहे ती ही डेक आहे ती पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन्ही काळाच्या एनर्जी पूर्णपणे क्लिअर दाखवत असते. आणि जानेवारी महिन्याची सुरुवात जी आहे ती पौर्णिमेच्या काळानं होत आहे, त्यामुळे आपण सुरुवात जी करणार आहे ती पौर्णिमेची एनर्जी चेक करायला सुरुवात करणार आहे. येणारी पौर्णिमा जी आहे ती आपल्यासाठी काय घेऊन येत आहे किंवा काय घडत आहे आपल्यामध्ये किंवा कोणत्या इंट्युशन्स आहेत ते आपल्या पौर्णिमेला आपल्याला दिसत आहेत किंवा येणार आहे, इंट्युशन्स आपल्याला कॅच होत आहेत. आपल्या अतीत म्हणजे आपले जे पाठीमागं पास्टमध्ये जर काय झालेलं असेल तर ते तिथंच थांबवायचं आहे. नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा तुम्ही करणार आहे ते जे झालं ते तिथंच थांबवायचं आहे. संपलंय 2025 संपलंय, तुमचा मागचा काळ संपलेला आहे, त्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकू नका, त्या गोष्टीमध्ये राहू नका. संपलेलं आहे सगळं, आयुष्यात एक पुढं चाला, पुढचं वळण घ्या, आयुष्यात पुढं काहीतरी सक्सेस करायचं आहे हे माइंडमध्ये ठेवा आणि त्याच्याकडे लक्ष ठेवून ग्रोथ करा. भावना स्वतःच्या समजून घ्या, स्वतःच्या भावना मारून टाकलेल्या आहेत तुम्ही पूर्ण, त्याचा घोट घेतलेला आहे, त्याला कुठंतरी फाशी दिलेली आहे तुम्ही. स्वतःच्या भावना कुठं आहेत, काय आहे, कशा आहेत माझ्या भावना हे तुम्हाला माहीतच नाही आहे आता, कारण आयुष्याचा इतका प्रॉब्लेम मोठा झालेला आहे की तुम्ही स्वतःकडे लक्ष देणं किंवा स्वतःच्या भावना सिद्ध करून घेणं किंवा स्वतःला मला स्वतःला काय वाटतंय हे तुम्ही विसरलेला आहात पूर्णपणे. मग ते कुठंतरी आता सुरू करा की मला काय वाटतंय, माझं जगणं कसं आहे, मला काय केलं पाहिजे, माझं मन मला काय सांगतंय. स्वतः एक तासभर कुठंतरी निवांत बसायचं आणि आपला विचार करायचा, गार्डनमध्ये जायचं, कुठंतरी फिरायला जायचं किंवा एखाद्या मंदिरामध्ये जायचं, स्वामी समर्थांना भेटायला जायचं, स्वामी समर्थांच्या सानिध्यात राहायचं, स्वामींना विचारायचं, देवा असं का, माझ्यासोबत असं का? हे एक तासभर आपण स्वामींच्या समोर ज्या वेळेला बसतो तेव्हा आपल्या कुठं स्वतःच्या इंट्युशन्स बाहेर येत असतात, स्वतःच्या मनाची परिस्थिती आपल्याला समजत असते. देवा ज्या गोष्टीसाठी मी जगतोय ते मला आता मिळत नाही आहे, माझ्या काही गोष्टी होत नाहीत. जे तुम्हाला तिथं आठवेल, ज्या गोष्टी तुमच्या स्वतःला फील होतील, तोच क्षण आहे तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा, जे स्वतःच्या भावना जाणून घेण्याचा असतो. आणि तो वेळ आयुष्यात जर क्रिएट करायचा म्हटला तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी करून देणारे किंवा आयुष्यात पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येणारे असणार आहे. तर आपण कवड्यांवरती सुद्धा बघणार आहोत की तुमची एनर्जी काय सांगते आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आई रेणुका मातेच्या नावानं चांग भलं. मला पूर्णपणे एक पॉझिटिव्ह एनर्जी द्या, जेणेकरून माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळं खरं आणि व्यवस्थित समजेल. श्री स्वामी समर्थ. <clears throat> श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8 9. मगाशी पण पहिल्या एनर्जीला पण तोच 9चाच आकडा आलेला आहे. आपण एनर्जीला 9चाच आकडा आलेला आहे. 9 हे पॉझिटिव्ह आहे, चांगली आहे एनर्जी तुमची, पण थोडा अडथळा दिसतोय आयुष्यामध्ये. जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला काय जर प्रॉब्लेम आला तर थांबू नका, त्याचा निगेटिव्ह पद्धतीने विचार करू नका. जे झालं ते एक नशीब होतं किंवा एक वेळ होती निघून गेली, असं काही गोष्टी समजून ते सोडून द्यायला शिका, जेणेकरून तुम्हाला त्याचं बर्डन फील होणार नाही आयुष्यामध्ये, त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही आहे. जानेवारी महिन्यामध्ये सगळं सोडून देत राहा, जेणेकरून येणारा काळ तुम्हाला चांगलं काही देत राहील, चांगल्या काही गोष्टी घेत राहणार तुम्ही. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात होत राहतील. तर अजून असं सांगायचं म्हटलं तर थर्ड पार्टी सिच्युएशन आजही तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. थर्ड पार्टीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये आजही प्रॉब्लेम आहेत, पण ते हळूहळू देवी माता किंवा ज्या देवता तुमची कुलदेवी ते माता जी आहे ती तुमच्या सगळे प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व करताना दिसते आहे. योग्य मार्गावरती चाला, योग्य मार्गाने राहा. देवाची कर्म, चांगल्या कर्माचं फळ तुम्हाला देवी, तुम्हाला तुमची कुलदेवी जी आहे ती तुम्हाला देताना दिसते आहे. तुम्ही देवीची आराधना करा, देवीची सेवा करा. देवीची सेवा नाही निदान पाया तरी पडा किंवा देवीचे एखाद्या वेळेस दिवसातून एकदा तरी देवीचं नाव घ्यायला विसरू नका. हे नक्कीच करा की जेणेकरून दिवसातून एकदा तरी झोपताना किंवा उठल्यावरती एकदा तरी त्या देवीचं, ज्या कुळाचे रक्षण करते देवी आहे, ते देवीचं नामस्मरण करायला किंवा त्या देवीची मनोभावी पूजा करायला विसरू नका. आपल्याला देवपूजा जरी करायची नाही झाली तरी चालेल, पण आपल्याला देवीचं नाव आपले ओठांवरती राहिले पाहिजे. स्वामी समर्थांचं नाव आपल्या ओठांवरती राहिलं पाहिजे, मनात राहिलं पाहिजे. तर आजची एनर्जी तुमची हीच राहणार आहे. आजचे म्हणजे या आठवड्याची एनर्जी तुमची हेच सांगत आहे. तर पॉझिटिव्ह आहे सगळ्या गोष्टी. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.